प्रश्न पहिला, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत. प्रश्न दुसरा, कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे करा. पर्यायामध्ये आपल्याला चार घाट दिलेले आहेत, त्यांची रचना जर आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे केली तर सर्वात उत्तरेला येईल तळघाट, त्यानंतर कुंभारली, त्यानंतर फोंडा आणि शेवटी आंबोली. म्हणजे याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न तिसरा, मांजरा पठार कोणत्या भागात आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मांजरा पठार मराठवाडा विभागात आहे. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्यास किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्रास एकूण सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक तालुके आहेत? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी एकूण सर्वाधिक सोळा तालुके आहेत. प्रश्न सहावा, आम्रसरी या मान्सूनपूर्व काळात पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रदेशात या प्रामुख्याने पाऊस देतात? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, केरळ आणि कर्नाटक किनारपट्टी. प्रश्न सातवा, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर कोणते ठिकाण वसलेले आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नृसिंहवाडी. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विदर्भ. प्रश्न क्रमांक नऊ, पर्वतीय मृदेस कसली मृदा म्हणून ओळखली जाते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पर्वतीय मृदेस अपरिपक्व मृदा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहा, मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर कोणते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, न्हावा शेवा. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जाते?
भारतातील एकूण आठ राज्यातून कर्कवृत्त जाते. ती आठ राज्य आहेत गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. म्हणजेच बरोबर उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मिझोराम. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी भारतातील प्राचीन घडीचा पर्वत कोणता? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरवली पर्वत हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. प्रश्न तेरा, निकोबार समूह बेटात एकूण एकोणीस बेटे आहेत. त्यांच्या बाबतीत खालील विधानापैकी कोणती विधाने योग्य नाहीत? विधान अ, ग्रेट निकोबार सगळ्यात मोठे बेट आहे. ब, कार निकोबार सगळ्यात उत्तरेस आहे. क, बॅरन बेट एक मृत ज्वालामुखी आहे आणि ड, नार्कोमडूम बेट एक सुप्त ज्वालामुखी आहे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क आणि ड ही विधाने चुकीची आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणती भारतीय नदी जगातील दहा नष्ट होण्याच्या मार्गावरील नद्यांपैकी एक आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गंगा ही नदी जगातील दहा नष्ट होण्याच्या मार्गावरील नद्यांपैकी एक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह खालीलपैकी कोणत्या देशाच्या किनाऱ्यालगत वाहतो? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पेरू या देशाच्या किनाऱ्यालगत वाहतो. प्रश्न क्रमांक सोळा, वातावरणातील खालीलपैकी कोणत्या एका थरातील खालच्या भागात उंची परत्वे तापमान कमी होत नाही? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्थितांबरामध्ये उंची परत्वे तापमान कमी होत नाही. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागात आढळणाऱ्या खडकाला कोणत्या सिरीजचा खडक म्हणतात? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागात आढळणाऱ्या खडकाला कलाडगी सिरीजचा खडक म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीत सर्वात जास्त उपखोरी आहेत? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोदावरी नदीस सर्वात जास्त उपखोरी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास पावसाच्या प्रमाणात काय फरक पडतो? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास पावसाचे प्रमाण वाढते.
आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, हा प्रश्न तुमच्यासाठी. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? पर्याय आहेत एक ताडोबा, दोन पेंच, तीन नवेगाव आणि चार बोरिवली. यापैकी कोणता पर्याय बरोबर आहे ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे.